City News, वसा जनसेवेचा. राष्ट्रवादीतील सत्ता संघर्षावर निवडणूक आयोगानं निकाल दिलाय. राष्ट्रवादी पक्ष आणि पक्षचिन्ह अजित पवार गटाला मिळालंय. यावर राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
निवडणूक आयोगाने जो निकाल दिला त्याचा आम्ही आम्ही सर्व विनम्रपणे स्वीकार करतो. आदरणीय अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. यावर आज शिक्कामोर्तब झालंय. आमची सर्वांची मेहनत या पाठीशी आहे आणि सर्वांनी मेहनत घेतली आणि त्याचा इलेक्शन कमिशननी जो निकाल दिला त्याचा विनम्रतापूर्वक आम्ही सर्व स्वीकार करतो.
अजितदादा बोलणार आहेत का माध्यमांशी या सगळ्यावरती?
सर अजित सर सर आमदारांची संख्या वाढेल का?
माहित नाही, प्रवक्ते बोलतात.
हिंदी में जानना जे काटावरती आहेत या निर्णयाच्या याच्यावरती अनेक
आज इलेक्शन कमीशन ने जो निकाल दिया उस निकाल का हम विनम्रता पूर्वक स्वीकार करते हैं. हमने ये लड़ाई जीत ली है और आगे जो कोई भी लड़ाई होगी, चुनाव होंगे, उसमें भी हम इसी तरीके से जीतेंगे. मैं राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजित दादा पवार साहब का हार्दिक अभिनंदन करता हूं.
सर, आमदारांची संख्या वाढेल या निकालानंतर? आमदारांची संख्या वाढेल का?
नक्कीच आज पक्ष आणि पक्षचिन्ह सोबत असल्यामुळं एक खूप मोठं पाठबळ मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच भविष्यात तुम्हाला वेगळं चित्र दिसेल.
पण तुमच्यावर टीका काय होते सर? सर, टीका होते की पक्ष चोरला.
टीका करणाऱ्यांना टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे, तो लोकशाहीमधला त्यांचा अधिकार आहे. मी तुर्तास इतकंच सांगेल मी तुर्तास इतकंच सांगेल बैठक संपली.
बहुत सध्या बैठक सुरू आहे.
आता बैठकीला पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते, नियमित मंगळवारची बैठक जी असते त्या बैठकीला आम्ही आहोत आणि त्याच्यामुळे आज जो निवडणूक आयोगाचा निकाल आलाय त्यावर आमचा आनंद आहे. बाकी कोण काय म्हणतं आम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही.
बैठकीत काय चर्चा झाल्या?
बैठकीत काय चर्चा झाल्या?
बैठकीत काय चर्चा झाल्या?
काय सूचना देण्यात आल्या बैठकीत? काय चर्चा झाल्या?
बैठ
काय सूचना देण्यात आल्या बैठकीत? आजच्या बैठकीत काय सूचना देण्यात आल्या सर?
सर, बैठकीत हा
बैठक दर मंगळवारी असते, नियमित बैठक असते आणि बैठकीमध्ये ज्या कॉमन सूचना दिल्या जातात त्या सूचना दिल्या गेल्या, वेगळं काही सांगितलं गेलं नाही.
पण निकालानंतर सर, निकालानंतर सूचना दिली का? निकालानंतर विशेष काही सूचना दिली का?
दीपक केसरकर साहेबांचं तुम्ही स्टेटमेंट ऐकलं असेल, त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलंय की काही जागा शिल्लक आहेत आणि तुम्हाला त्याचं चित्र दिसेल.
पण सर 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 पक्ष चोरला असा आरोप होतो सर, पक्ष
धंदाही काय आहे?
जितेंद्र आव्हाड, विद्या चव्हाण
चोरला.
विरोध विरोध हे बघा,
पक्ष चोरला असा आरोप हिंदी में हिंदी में हिंदी में हिंदी में
तुम्ही आता एक एक जण विचारणार तर मी उत्तर देईल. पहिल्यांदा मी हिंदीवाल्यांशी बोलतो. आपका सवाल पूछिए.
सर, इतना बड़ा आपको नाम और चिन्ह मिला है, इसे लेकर आप क्या कहना चाहेंगे?
हम सभी लोग खुश हैं. पार्टी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा के नेतृत्व में काम कर रही है. आज दादा राष्ट्रीय अध्यक्ष चुने गए और राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी हमारी शुरुआत से थी, आज भी है और हमें यानी बहुत बड़ा हौसला इस निर्णय से आया है.
सर, आता तुमच्यावर टीका अशी होते की पक्ष आमचा चोरला, दोन हजार एकोणीस पासून हा सगळा डाव चालू होता. जितेंद्र आव्हाड म्हणतात की ज्या बापाने तुम्हाला मोठं केलं त्या बापाला सोडताना लाज वाटत नाही का?
नाही, ज्या व्यक्तीला मुळातच लाज नाही त्या निर्लज्ज व्यक्तीबद्दल मी काय बोलायचं?
हिंदी हिंदी में जानना चाहेंगे.
जितेंद्र आव्हाड कह रहे हैं कि पिता की पार्टी छीन ली, शर्म आनी चाहिए आप लोगों को.
अरे, शर्म तो उनको आनी चाहिए जो शर्म से परेशान है. मैं उस व्यक्ति के बारे में क्या बोलूं?
सर, निकालानंतर बैठक होती पहिलीच खरं तर. काय दादांचा दादांचा अ,
प्रतिक्रिया, भावना?
बैठक निकालानंतरची नव्हती. बैठक दर मंगळवारी देवगिरीला असते आणि आज शेतकऱ्यांचा मी पुत्र आहे म्हणून शेतकरी पुत्राचं जेवण मी तिथे ठेवलं होतं. आपल्यालाही निमंत्रित केलेलं आहे. आपण सर्वांनी यावं.
सर सर दहा तारखेला सर दहा सर ना ना बाबा बाबा सिद्दीकी.
दादा आनंदी वाटले? दादा आनंदी वाटले का? दादा आनंदी होते का? दादा आनंदी होते का?
दादा कधीच उद्विग्न आणि नाराज नसतात. दादा आनंदी नेहमीच असतात आणि त्याच्यामुळे आम्ही सर्वच आनंदी आहे.
सर सर दहा तारखेला शासन आपल्या दारी कार्यक्रमात बाबा सिद्दीकी यांचा पक्षप्रवेश.
या निकालाची शंभर टक्के खात्री होती का सर? शंभर टक्के खात्री होती का की निकाल तुमच्या बाजूने येईल म्हणून?
एकशे दहा टक्के खात्री होती आम्हाला.
सर, दहा तारखेला बाबा सिद्दीकी यांचा पक्ष प्रवेश होणार आहे अशी चर्चा सुरू आहे.
त्याबद्दल मला माहित त्याबद्दल मला माहित नाही.
आणखी किती लोक पक्षात येतील?
आया तब अजीत दादा के साथ आप थे, पहली प्रतिक्रिया क्या थी उनके, क्या भाव थे उनके चेहरे पर?
नहीं, देखिए, सभी ने तो अभिनंदन किया. अभी आपको भी राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का नारा वहां पे सुनते आ, सुने आया होगा. खुद अ, मुंडे साहब और सभी ने
अमोलजी, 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 अमो अमोलजी, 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 अमोलजी,
मुख्य प्रतोद.
पक्षाची विचारधारा.
पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरवादी आहे, सत्यशोधकी आहे, तीच आमची कायम आहे. त्याच्यात शंका धरण्याचं काही कारण नाही.
अमोलजी, अ- अ- अमोलजी, अमोलजी, जितेंद्र आव्हाड असं म्हटले, दोन हजार एकोणीस पासून अजितदादा अशा पद्धतीचा कट करत होते.
मी सांगतो ना, अशा माणसाच्या बोलण्याला गल्लीतली गल्लीबोळातली मुलं पण त्याला काही जास्त भाव देत नाही. त्याच्यामुळे त्या व्यक्तीवर बोलून मला आजच्या आनंदाच्या दिवसात विरजण पाळायचं नाही.